नमस्कार, लोकनिर्माण न्यूज लाईव्ह चॅनेलमध्ये मी नेत्रा कासार आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. पाहूया आजची सविस्तर बातमी.
जिल्हाधिकाऱ्यांची मिरकरवाडा जेट्टीला भेट. मोंथा चक्रीवादळाच्या अनुषंगाने मच्छीमारांशी संवाद. रत्नागिरी प्रतिनिधी. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या मोंथा चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांनी आज मिरकरवाडा जेटीला भेट देऊन मच्छीमारांशी संवाद साधला. मिरकरवाडा जेटी स्वच्छ व सुंदर ठेवण्याबाबतही त्यांनी यावेळी मच्छीमारांना आवाहन केले. जिल्हाधिकारी श्री जिंदल यांनी मिरकरवाडा जेटीची पाहणी करून मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष नरुद्दीन पटेल, माजी नगरसेवक सोहेल साखरकर, उपाध्यक्ष साबीर होडेकर, मझर मुकादम, यासीन मजगावकर आदींशी संवाद साधला. यावेळी जिल्हाधिकारी म्हणाले, विंडी ॲपच्या माध्यमातून मिळणाऱ्या अलर्टनुसार वेळेवर कार्यवाही करा. सर्वांनी सतर्क राहा. कुणाचे नुकसान झाले आहे का याबाबतही त्यांनी चौकशी करून माहिती घेतली. तसेच नौकेच्या केबिनमध्ये जाऊन त्यांनी आतील वॉर्निंग यंत्रणा तसेच अन्य सुरक्षाविषयक बाबींची पाहणी केली. हायमास्ट सुरू करण्यासाठी प्रस्ताव द्या. मिरकरवाडा जेट्टी येथील बंद असलेले हायमास्ट दिवे सुरू करण्याबाबत मत्स्य व्यवसाय विभागाने तातडीने प्रस्ताव द्यावा, अशा सूचना जिल्हाधिकारी यांनी दिल्या. तसेच त्यांनी मच्छीमार संघटनेला आवाहन केले की आपली जेट्टी स्वच्छ व सुंदर ठेवा. कचरा व्यवस्थापनासाठी जागोजागी कचरा कुंड्यांचा वापर करा. परदेशातील बंदरांप्रमाणे हे ठिकाण मॉडेल डॉक म्हणून विकसित करा. त्यासाठी प्रशासन निश्चितच आपल्याला सहकार्य करेल. या भेटीवेळी अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, प्रांताधिकारी जीवन देसाई, मत्स्य व्यवसाय विभागाचे सहाय्यक आयुक्त सागर कुसेकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शिवकुमार सदाफुले आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Ratnagiri.